गावल्या तुला मग नाही म्हणतो ही मोठा कसा गावला?
हे खरंच.
बोल तू मनातलं पटकन.
बोल की बोल.
Bad.
Bad, dad is bad म्हणतात.
बोल.
बड़ा हरामी हो बेटा.
Guys, good morning, welcome to my new vlog. तर चला गाईज, आलेलो आहे आज. काल जर थंडी 2 दिवस जरा कमी पडली आहे, त्यामुळं आज स्वेटर पण घातलेलं नाही आहे. साहेबांचं इकडं तिकडं चाललंय फिरणे. सूर्य पण आज दिसतोय, त्यामुळे ढगाळ जे वातावरण होतं 2 दिवस ते पण गेलेलं दिसतंय. आणि ढगाळ वातावरणामुळे थंडी येईल, आता येईल थंडी जोरदार परत. ए या, चल इकडे चल. हा हा, मोकळं सोडली की असं नाही करायचं अजिबात. हां चला जाऊ आता, आला वापस. ओ ओ ओ ओ का चला, ह्याच्यावर लक्ष ठेवावं लागतंय, ह्याच्यावर लक्ष ठेवतो, घरी घेऊन जातो, मग तुम्हाला भेटतो. काय झालंय? हा मोकळं सोडले की असं करते हो का माकड तोंडे. अरे किती खुश, किती खुश, आजाद झालो म्हणते, आजाद पंची आजाद. तिथनं मला पळवणं म्हणजे बरं. चला हे आजाद पंचीला घेऊया. लोळलाय थोडा मातीत माकड तोंडीचा. आता घरी गेलं एक तर झाडा लागेल, नाहीतर आंघोळी घालावं लागेल. आता आंघोळी पप्पा मम्मीच घालतील, आता मी नसतो ना घरी त्यामुळं, नाहीतर सगळं माझ्याकडे होतं पहिलं काळ्याचं. चला लोळलाय मातीत, आल्यावर दाखवते पुढं. इकडं आला ना मग तुम्हाला चेहरा दाखवतो कसा आहे तो माकड तोंडी. झालं, इकडे हे इकडे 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 अ हो हो बाय चल, हो हो चल इकडे पळ. हे माकड तोंडी ऐकतच नाही, फालतूगिरी. मला घेतो, घरी गेलो भेटतो, नाही तर पळून जायचं तिकडं तिकडं असं ओढ्याकडं. चला झालेला आहे स्वयंपाक, तळण पण झालेलं दिसते. आवरू आणि सटकू, बॅग भरू आणि जाऊया. 8 वाजले, लाईट गेल्या. कुठे गेले साहेब?
साहेब गायब गायब तिकडे गेले असते. चला आवरून जाऊ चटकन.
चपाती दिला तर भाकरी.
संपलं का त्याचा?
मग दारात बसलाय.
दारात येऊन काळ बसलाय.
काय म्हणते? येऊ दे, चल येऊ दे, चल.
नका खाऊन देणार ते तुम्हाला, येऊ दे म्हणजे येऊ दे आणि येऊ दे.
काय नाही करत. हे बघा काय करते ते.
हे बघा ते बघा बोला.
खिडकीत.
चिल्लाता क्यों रे इलेक्शन में?
मी
अवघड आहे. यांना काय
ए, इतना अंधेरा क्यों है मेरे भाई?
काय काय करते मला सांगायचं
तिकडे तुळस पाहिजे. हां तेच की नुसता दंग असते कालवा. बघतो कसं बघ की तुझ्याकडं माकड तोंडी घालू का तोंडी त्याला.
काय करते ते?
बसा आता जेव्हा शान.
आम्ही शांत गावल्या तुला मग नाही म्हणलं हे मोठा कसा गावला?
हे बघा
हे मग खरंच
बोल तू मनातलं पटकन.
बोल की बोल.
बॅड Bad.
Bad dad is bad म्हणतात.
बोल.
चपात्या आज स्पेशल आहेत, अंडा स्पेशल, मस्त
तुला काय नाही,
कंबरट गेलं.
आमलेट केलेलं आहे, पोळी मम्मी अंड्याची पोळी केलेली आहे मम्मीसाठी. मम्मीलाही आवडत नाही कालवण, काय करायचं ते.
हा जेवा. मम्मीला आवडत नाही, ह्याला आवडत नाही, त्याला आवडत नाही, सगळ्याची आवड्या निवडायचं ते घरात, बाकी काहीच नाही.
त्यात तू पण आहेस.
त्यांना अंड्याचा रसा आवडत नाही हो, त्यांना ते
हां
तो फोडून आणली होती तो येताना शाकमध्ये
पोळी पाहिजे असते. पोळी
एकच फोडलेला
म्हणताना
पोळी ती bagheera घातली की फोडून आणली
मग. हां
ना दुसरी
थोडी तू पोळी केली आहे.
ते बी त्यो कुठं विचार म्हणतो मला फोडलेला नको मला हे असं पचा पचा खाते का नाही, पचा पचा करून.
चिरलेलं होतं की म्हणून फोडलं.
त्याचं कुठलं एवढा लाड आहे, ते मुका प्राणी आहे, त्याला एवढ्या काय
तुमच्यापेक्षा कमीच आहे. वा.
चला जेऊया.
मुका प्राणी.
चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.